असतं कराय गोकुळाष्टमीला, तर गोकुळाष्टमीला नाही केलं हे, आम्ही केलं हे गणपती बाप्पा बसायच्या आदल्या दिवशी. आणि एकदम डोक्यात आलं का ते कधी पण बनवायचं, मग कधी पण करायचं. आणि मग हे असं करायचं पण छान करायचं, मस्त दिसतं बघा हे, नाही का. आता आम्ही पुढच्या वर्षी गोकुळाष्टमीला बनवणार आहे बरं का, मस्त बनवणार आहे, झोपाळा वगैरे करणार आहे, तुमच्याशी सगळं शेअर करू बरं का आम्ही छान छान असं. मग तुम्ही पण नाही का तुमच्या घरात चिवताई असेल ना, मग तुम्ही चिवताईला तसं सांगा बरं का करायला तुमच्या. ही आमची चिवताई छान छान बनवती मस्त मस्त. आत्ता उठली, आता दूध पिन पाणी पिन दूध पिन, छान छान हॅबिट आहे बरं का आमच्या चिवला पण. सकाळी उठलं का गरम पाणी पिती आणि गरम पाणी पिऊन झालं का मग जरा ब्रश करते आणि लगेच दूध पिती. बॉर्नविटा टाकते ती, तसं प्लेन दूध नको म्हणते प्यायला, केव्हा तरी पिती प्लेन दूध जेव्हा मूड असेल तेव्हा, है ना, है का नाही. चलो आता वाजलेत सकाळचे 9:30 वाजलेत आणि आत्ता उठली ती. दररोजचा हे टायमिंग होतं रात्री 12 वाजता झोपायला, त्याच्यामुळं मग नाही का खूप पोरांना पण थोडंसं लेट होतं, पण तो टायमिंग होऊनच जातो अभ्यास करता करता, भांडे वगैरे तसं सासूबाई असतात भांडे वगैरे घासतात संध्याकाळच्या, पण मग बाकीच्या पण गोष्टी असतात, मुलांचा अभ्यास वगैरे राहतो. थोडंसं जेवण केलं का लगेच असं आपल्याला झोपता येत नाही, थोडंसं फिरावं लागतं. आणि 8:30पर्यंत तरी स्वयंपाक होऊन जातो, 8:30-9पर्यंत मग जेवायला घेतो आम्ही. आणि नंतर मग लगेच काय झोपणं तर होतच नाही, मग मुलांचा अभ्यास वगैरे असतो त्याच्यामध्येच मग वेळ निघून जाते. आणि हे बघा आता इथे बघा परत झोपून घेतलं इथे, हे बघा चिमणा चिव, अगं उठायचं नाही का, स्कूलला जायचं, 11:30 वाजताच बस येते बेटा, पटकन आवरायचं. त्या बघ बघितलं का कसं, आणि डोक्यापाशीच हे सगळं हे करून ठेव, छान केलंय ना. हा दिवा केलाय तिने, खूप छान असा क्लेचा केलाय. आमची चिव क्राफ्टी आहे, एकदम मस्त आहे. फक्त अभ्यास जरा थोडासा कंटाळा करते अभ्यास करायला. ह्या बघ हा असा छान दिवा केलाय, ह्या बघ, सॉरी हा क्लेचा छान असा हे आहे ना राखीचं आहे बरं का, हे गोल आहे ना मधलं राखीचं आहे, आणि हे जे आहे ना हे क्लेचं बनवले आणि असा दिवा केलाय तिने मस्त असा आहे बघा किती छान चमकतो. हे बघा हे का किती मस्त करून तिला प्रोजेक्ट वगैरे असं करायला. आणि हे तुम्हाला माहिती आहे ग्रीन ग्रास मी आणलेले, मी व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केले, मला खूप भारी परवडलं. जवळजवळ 4 फुटाचं आहे ते, मला पडलं ते 400 रुपयाला, खूप छान लागलं आणि एकदम सॉफ्टमध्ये येते. आणि बघा ह्याला लागले, बघा किती छान वाटते हाय का, मस्त दिसतंय ना.
कसं वाटलं? सकाळ व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. म्हणजे सकाळ म्हणजे आता वाजलेत 12 वाजलेत आणि आता चिवला मी सोडून आले, कारण तिची बस चेंज झालेली आहे, बस दुसरी झाली, दुसरी आणि जी अगोदरची बस होती ना तर ती बस आता फोन येऊन गेला की त्यांची ती बस बंद पडलेली, त्याच्यामुळं ती बस तिची दुसऱ्या नंबरची बस आहे.
आणि फायनली ना जवळजवळ 15 दिवस हा देखावा आहे ना तिचा असाच होता, त्याच्यामुळं मी पटकन आहे ना काढायच्या आधी शूट करून घेतलं आणि मग नंतर तो देखावा काढला.
तर त्याच्यामध्ये आता तिची अर्धा तास लवकर बस येणार आहे, कारण त्या बसमध्ये ती पहिला स्टॉप तिचाच असेल, त्याच्यामुळे मग ती एकटीच आधी बसमध्ये असेल आणि मग बाकीची मुलं ते कलेक्ट करून घेऊन जाणार. त्याच्यामुळे आता घाईत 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 इतकं 15-20 मिनिटामध्ये पटकन आवरलं, स्कूलमधून फोन आला होता म्हणून, आणि आवरून घेतलं सगळं. पाणी वगैरे झालेलं आहे, कपडे धुवायचे बाकी आहेत फक्त. आणि आता बाकीचा vlog कंटिन्यू करू. घरात आता कोण नाही, चैतन्य तर सकाळीच गेला, त्याचे पप्पा पण सकाळीच गेले ऑफिसला. आणि बाकीचं आता तुम्हाला थोडं थोडं दाखवते. एक खडू आणलाय मी, याचा शिलाईचा खडू आणलाय. कुठे गेला खडू?
हा बघा, हा खडू आहे, तुटला झालं. तुम्हाला दाखवायला गेले आणि तुटला खडू.
बापरे, आत्ताच आणला 2 रुपयाचा खडू मी. हे बघा, हे बघा काय झालं ते खडूचं. हे बघा, बघितलं ना, हे असा प्रॉब्लेम झाला दरवेळेस माझ्याबरोबर आहे ना, काही ना काहीतरी वेगळं होतच राहतं, वेगळं काही ना काहीतरी घडणार, काही ना काहीतरी वेगळं घडतच राहणार. कारण कसं आहे ना, राशीला एकदा पनवती लागली ना आपल्या का ते मग ते चालूच असतं, आपण असं म्हणतो म्हणजे चालूच असतं ते. मग ते तुमचं काही का असं ना, चॅनल ग्रोथ होत नाही, एडिटिंग होत नाही, किंवा मग दररोजचं व्हिडिओ शूट होत नाही, कधी काय असं काय, कधी काय तर कधी काय असं होतं. तर आता सगळं झालं आहे, बाकीचं आवरते आणि पुढचा vlog कंटिन्यू करू. सासूबाई नाही आहेत, त्या गेल्यात नंदेकडं, तिथे पित्र आहेत आणि आमचे आता पित्र शनिवारी आहेत. आता पित्र पंधरवडा चालू झाले, गणपती बाप्पा गेलेत त्यांच्या गावाला. आणि थोड्या वेळाने आता कपडे वगैरे धुवून झाले का खाऊन घेते आणि नंतर मग पुढचा vlog कंटिन्यू करते तुमच्याशी. आणि बाकीचं काय तो खडू आणलाय ते कशासाठी ते तुम्हाला कळेलच हळूहळू, कारण आता चालले जरा माझं थोडं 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 जरा वेगळं काहीतरी करायचं, कारण त्याशिवाय घरात बसून तर काय नुसतं उपयोग नाही. आपलं शिक्षण झालेलं आहे पण शिक्षण होणं काय उपयोग नाही आहे. त्याच्यामुळे आता हे याच्यावर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावा, थोडं थोडं काय करते ते पण. आणि आपल्या चॅनलची ग्रोथ होत नाही आहे, कारण त्याची चूक पण माझीच आहे, कारण माझा रेग्युलर व्हिडिओ येत नाही आहे आणि व्हिडिओ येतात ते शॉर्टमधले, पण त्याला पण एवढी अशी काही ग्रोथ भेटत नाही आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा प्लीज. लाईक मला खूप महत्त्वाचं आहे, कारण मला खूप प्रोत्साहन मिळतं. आणि असं जर मग व्ह्यूसुद्धा येत नसतील आणि जर असे डाऊन होत असतील ना तर मग खूप असं डिमोटिवेट होतं. तर तसं पण मी डिमोटिवेट होत नाही, जसं होईल तसं करते आणि जसं होईल तसं शूट करते, एडिटिंग करते घरातलं बघून प्रत्येकाकडं. तर चला vlog कंटिन्यू करूयात.
तर हे वरचं जे आहे ना किचनमधला जो वरचा माळा आहे ना ते फक्त मला काढायचं होतं. आणि हे जे हांडे आहेत ना ते सासूबाईंचे खूप जुने हांडे आहेत बरं का. तर ते ना आता ऊन अजिबातच नाही आहे, त्याच्यामुळं मग मी कसं बसं आपलं घेतलं आवरून आणि तेवढंच घेतलं. हे रॅक वगैरे तर काय काढायचे आहेत, पण आता पाण्याची पण मम्मी आमच्या इथे काय पाणी वगैरे पण आलं नव्हतं काल आणि आज पण काय माहिती येतं का नाही. तर इथे कलरचं वगैरे पण माझं चाललं आहे, जे आता वाळलेले थोडेफार कलर आहेत ना, मागच्या वेळेस मी दिलं होतं पण तुम्हाला तुमच्याशी शेअर नाही केला कारण चॅनल तेव्हा नवीनच होता आपला. आणि याच्यामध्ये मी जरा थोडं थिनर टाकून घेते. हे सगळे रॉयल कलर आहेत, म्हणजे तुम्ही त्या कलरला जर घासलं ना, काही जरी खरकटं किंवा काही डाग लागला आणि ते घासून काढलं ना तरी अजिबात तो कलर निघत नाही, पण ते डाग पूर्ण निघून जातो. अशा प्रकारे ना मी काय केलं, हे 2-4 जे कलर आहेत ना त्याच्यामध्ये हे थिनर ओतून ठेवलं, झालं तर झालं पातळ, नाहीतर मग फेकायचीच वेळ येणार आहे. आणि जिथं मला कलर द्यायचा आहे ना, वास्तुशास्त्रानुसार मला थोडंफार वास्तुशास्त्र माहिती आहे, कोणत्या दिशेला कोणता कलर किंवा कोणत्या दिशेला काय लावायचं. त्याच्यामुळं माझ्या किचन जे आहे ना ते नैऋत्य साईडला आहे आणि नैऋत्य साईडला मोस्टली ना येल्लो कलर यूज केला जातो. जो कडप्पा आहे तो पण येल्लो मार्बल टाईपच यूज केला जातो, पण आमच्या इथं काळा कडप्पा आहे किचनचा. तर तिथे जैसलमेर कलरचा जो येल्लो ग्रॅनाईट असतो ना तो खरं चालतो, पण तो आता एवढा कॉस्टली आणि एवढं कंजेस्टेडमध्ये लावता येणार नाही, त्याच्यामुळं मग मी भिंतीलाच ऑइल पेंट लावून घेणार आहे जो येल्लो कलरचा मिळतो तो. तर बघूयात तसं करूयात. आता दिवाळीच्या आधी हे सगळं आवरून घ्यायचंच आहे, त्याच्यामुळे आता थोडी थोडी क्लिनिंग करते आहे. आणि कसं पाणी आमच्या इथे ना एकच तास पाणी असतं, त्याच्यामुळे टाकी वगैरे भरणं, परत घरातलं पाणी आणि जे आपण एक्स्ट्राचे भांडे वगैरे काढतो त्याच्यामध्ये सुद्धा पाणी लागतं, भरपूर लागतं क्लिनिंग करण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघता जो चौरंग आहे ना त्याला अजिबात कलर वगैरे नाही दिलेला, कलर पूर्ण गेला आहे. आणि जवळजवळ आम्ही जवळ 4-5 वर्ष झाले आता श्रावण महिन्यामध्ये ना सत्यनारायणाची पूजा घालतच नाहीत, काय माहीत नाही काय पण योगच येत नाही आहे त्या श्रावण महिन्यात पूजा घालण्याचे. याच्या अगोदर आम्ही पूजा दरवर्षी घालायचो, तर माहीत नाही काय नक्की प्रॉब्लेम आहे ते, होतच नाही आहे ते घालणं. आणि इथे जे पंत्या आहेत ना तुम्ही बघता त्या दिवाळीच्या आहेत मागच्या वर्षीच्या, तर त्या पंत्यांना मी आता कलर देणार आहे, तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेलच. कलर देऊन ठेवणार आहे म्हणजे त्या परत यूज करता येतील, कारण खूप चिकट झाल्यात. तर इथे ना आता संध्याकाळी 6 वाजले आणि मुलांना आहे ना 6 वाजले की लगेच भूक लागते. चैतन्यही आला का त्याला भूक लागते आणि हिलाही स्कूलवरनं आली का भूक लागते. ते स्कूलवरनं हिला घेऊन आले होते आणि पटकन पास्ता वगैरे टाकला, म्हणून मी घरात रव्याचा पास्ता वगैरे असं ठेवत असते. हेल्दी फूडच आहे ते, असं काही वाईट नाही आहे. आणि थोडासा असा हे टाकते सॉस, कारण जरा थोडंसं तिला सर्दीचं चिन्ह दिसतंय, जरा थोडीशीच खोकते, तर काही सांगता येत नाही, म्हणून एक जस्ट टेस्ट म्हणून त्याच्यामध्ये थोडासा सॉस टाकला आणि साखर पण टाकते. आणि आपला कांदा, टोमॅटो आणि जिरे मोहरीची फोडणी आणि पास्ता मसाला आहे ना तो टाकते. तर इथं सगळं आवरून झालं माझं. आणि नंतर मग पटकन ते मुलांचं खाणं वगैरे झालं आणि किचन वाटा पहिला क्लीन करून घेतला, कारण पसारा वगैरे काढला होता. आणि नंतर मग किचन माझं जर क्लीन नसलं ना तर आपल्याला माहितीच आहे आपल्या लेडीजचं कसं असतं, किचन क्लीन नसलं ना तर आपल्याला अजिबात कोणतेच कामं सुचत नाही. म्हणून पहिला ओटा क्लीन करून घेत असते आणि मग बाकीचं काही करत असते, कारण मुंग्या पण लगेच लागायला लागलेल्या आहेत किचन ओट्यावर, कारण थोडंसं जरा किचनच्या कडेचे जे आहे ना ते सिमेंट ते पण निघायला लागलेलं आहे. तर मैत्रिणींना रडणाऱ्या डोळ्यापर्यंत आहे ना सहज पोचता येतं, पण हृदयातल्या दुःखापर्यंत पोचण्यासाठी ना खूप असं अंतर गाठावं लागतं. म्हणून ना ताईंनो आयुष्यामध्ये अडचणी आहे ना अशा खूप अशा असतात, पण नाही का आपण आहे ना जगण्याची उम्मीद आहे ना ती कधीच सोडायची नसती. खूप अशा अडचणी येतात पण त्यातूनही मार्ग काढायचं हे आपलं काम असतं. अडचणी या कायमस्वरूपी नसतात, पण नाही का आपली जगण्याची उम्मीद आणि स्वप्न आहे ना हे आपण कधीच सोडायची नाही बरं का ताईंनो, हे एवढं लक्षात ठेवायचं. मैत्रिणींनो तुम्हाला एक सांगू का, आपल्या आयुष्यात आहे ना एक शब्द आहे ना असा कधीच चुकून बोलायचा नाही बरं का. म्हणजे की आपल्याला आहे ना हे कमी आहे, मला ते कमी भेटले, माझ्या नशिबात हे नाही मिळालं, माझ्या नशिबात ते नाही मिळालं. माझ्याही बाबतीत असं भरपूर गोष्टी घडतात, पण नंतर नाही का मी परत पॉझिटिव्ह विचार करते की नाही मला हे मिळायलाच पाहिजे आणि मग हे मिळूनच राहणार म्हणून. तर नाही का आपण असा जर विचार केला ना तर ते आहे ना आपल्या आयुष्यामध्ये आहे ना नेमकं सगळं कमीच मिळत असतं, आपल्या आयुष्यात कधीच भरभरून मिळत नाही. त्याच्यामुळं हा शब्द आहे ना आपण कधीच वापरायचा नाही बरं का मैत्रिणींनो. आपण जे शब्द बोलतो ना तर ते आपल्याला असं वाटतं की कुणालाच माहीत नाही, पण ते तुम्हाला सांगू का, हे ना सगळे शब्द आहेत ना युनिव्हर्सकडे जातात, युनिव्हर्सला माहिती असतं. तुम्हाला ग्रॅव्हिटी माहिती आहे, म्हणजे जसं आपण वर काय फेकलं का ते वरून लगेच आपल्या इथं खाली येतं, तसंच आपले शब्द किंवा मनातले विचार असतात ना ते आपण जर बोलले ना की ते आपल्या अंतराळात पोहोचतात आणि तेच मग आपल्याकडे रिटर्न होऊन आपल्या नशिबाला जोड म्हणून तेच आपल्याला मिळत असतं. म्हणून नाही का आपण कधी पण पॉझिटिव्ह थिंकिंग आणि चांगले विचार करायचे आणि चांगलं म्हणायचं. तर आहे ना ताईंनो, आपण आहे ना अशा गोष्टी आहेत ना पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी आहेत ना, तर तुम्हाला एक मी सांगते की ही गोष्ट आहे ना दररोज म्हणायची. तर आपण सकाळी सकाळी उठतो ना, तर सकाळी उठले की दोन्ही कर आपले जुळवायचे हात आणि तळ हाताकडे बघून आहे ना हे एक असं म्हणायचं आहे की कराग्रे वसती लक्ष्मी करमूले तू सरस्वती कराग्रे तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. तर नाही का मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यात तळ हाताच्या वरच्या हाताला ना लक्ष्मीचा वास असतो, मधल्या हातामध्ये ना सरस्वतीचा वास असतो आणि त्याच्या खालच्या ज्या जाड हातावर असतो ना कोपऱ्यातला भाग, तिथे ना गोविंदाचा वास असतो. त्याच्यामुळे ना हे ती दोन्ही कर आहेत ना यांच्यामध्ये ह्या तिघांचाही तिघं देवतांचा आपण हे करायचं आहे, मनामध्ये त्यांना आठवायचं आहे आणि हे बोलून दोन्ही हात चोळून आहेत ना आपल्या चेहऱ्याला, डोळ्याला आणि डोक्यापर्यंत न्यायचे आहेत. म्हणजे ज्याची जी ग्रॅव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी आहे ना ती आपल्या मेंदूपर्यंत आणि डोळ्यापर्यंत पोहोचते आणि सगळ्यात आपल्याला बघायला मिळतो तो आपला कर, जे देवाचं स्थान असतं. तर चला मैत्रिणींनो, आता बोलता बोलता खूप पुढं निघून गेले. तर इथं चिव बघा, इथे सगळं सामान वगैरे लावून झालं, हांडे वगैरे घासून घेतले होते आणि इथं चिव पण मला मदत करत होती. तर ती तर असतेच व्हिडिओमध्ये, तुम्हाला तर माहितीच आहे. तिच्याकडे बघितलं तर मला खूपच पॉझिटिव्हिटी ती जर खूपच कंटाळा आला ना तर तिच्यामुळे मला खरं उत्साह येतो. आणि ही तिला आता तुम्हाला सांगू का, ती येतं व्लॉगर आहे आजच्या दिवस तरी, तर तुम्ही सगळं तिचं आहे ना जे आहे निमूटपणे ऐकून घ्या प्लीज.
तुम्ही पण जेवण झाल्यावर बडीशेप खाता ना, मला ना नक्की सांग.
आम्हाला ना कमेंट करून सांगा बरं का, तुम्ही बडीशेप खाता का मुखवास खाता?
हा
अजून काय, काही जण तांबूल खातात बरं का, मी तांबूल पण दाखवणार आहे तुम्हाला.
हा हा, मी पण खाते तांबूल.
तांबूल शेअर करणार आहे तुम्हाला. नाशिक
त्याला आम्ही पाण्याचं मीठ टाकलं आणि त्याला हलवलं. आता त्याच्यात जातो मीठ आणि
पाण्यात मीठ टाक, तीळ तीळ तीळ
त्याच्यात आता ववा आणि
तीळ.
त्याच्यात आता ववा आणि तीळ टाकलं आणि त्याला आता मम्मी मिक्स करणार. दिसतंय का तुम्हाला सगळ्यांना? बघा मम्मी कशी मिक्स करते.
गॅस तिथं कसा ठेवायचा, गॅस बारीक ठेवायचा, बारीक गॅसवर.
हा, कारण की ते खालून अख्खं जळतं.
आणि याच्यातलं मिठाचं पाणी टाकलं आता.
आम्ही मागच्या वेळेस तो कुकर ह्याच्यावर ठेवला होता आणि जास्त गॅस केलता, त्यामुळे तो कुकर अख्खा खालून जळला.
आमचा जरा गॅस थोडा बिघडलाय म्हणजे.
हा हा हा, थोडा बिघडला.
हा,
आता त्याला आम्ही नीट करायलाच नाही लागलं. मागच्या वर्षी पुरवला,
मागच्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी, पुढच्या वेळेस, मागच्या वेळेस नाही, पुढचं म्हणायचं ना. तू मागे का म्हणते मला तेच कळत नाही. पुढचं, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यामध्ये, पुढच्या वीकमध्ये असं म्हणायचं, मागच्या नाही.
मागच्या वेळेस आपण गेलतो ना मागच्या
माळ्यावर
मम्मीने सगळे भांडे घासून बिसून त्याला त्याला परत ठेवलं सुकायला घराच्या आतमध्ये, कारण की बाहेर पाऊस पडतो ना म्हणून.
कुठलं माळ्यावरच. हा, ऊनच नाहीये, किती दिवस झाले ना ऊनच नाहीये अजिबात.
हा हा, त्यामुळे ना आम्ही ना ते ना घासून बिसून, मी नव्हतं घासायला, मी शाळेत गेले, मम्मीनं घासलं आणि मग त्याला सुकायला ठेवलं घरात, पंखा बंद लावला आणि मग त्याला त्याला सुकल्यानंतर झाल्यानंतर मी मम्मीला मदत केली ठेवायला. आणि आता आम्ही बडीशेप भाजायला घेतली आहे, कारण की माझे पप्पा पण बाई, माझे पप्पा पण यावरून म्हणत होते बडीशेप कधी भाजणार, बडीशेप कधी भाजणार.
त्यामुळे आम्ही बडीशेप आता भाजायला घेतली.
तर कशी वाटली तुम्हाला आमची नवीन ब्लॉगर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, ही रेसिपी जी आहे ना, म्हणजे बडीशेपमध्ये मी काय काय घातले हे तर आमच्या चिवणी तुम्हाला सांगितलं असेलच. तर अजून तुम्हाला ऐकायचं असेल, सांगायचं असेल तर मला कमेंट करा, मी त्याचा व्हिडिओ सेपरेट असा बनवेन. आणि आता दाताच्या गोळ्या घेते, संध्याकाळी 11 वाजलेत आणि ह्या गोळ्यांबरोबरच आजचा व्हिडिओ संपवते. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि व्हिडिओला आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण नवीन अशा एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.